आर रोजच मढन त्याला कोण रड, सासूत अडलय सुनेच घोड. नवऱ्याला जोर आणि सासरा शिरजोर, पोरांना भरलय पिस. जस होईन तस, जस होईन तस, जस होईन तस. हा.
हाय का नाही काय बाय दातुळ बी. हे मला दातूळ लागतोय गटखाभर दि ग, परत आणून देईन लगेच. दि बरं
दातूळ मला नाही माहिती दातूळ कुठं ठेवलाय.
गटखाभर. अगं ईद असेल ना कुठं घराबिरात, बघ ना जरा कुणीकडे तरी बावथाली ईद बघ ईदाचे हो दातूळ बावताली बघत जा ना जरा.
नाही ना, मला माहित नाही. मला माहित असं मी दिला असता का? माझ्या द्या माहितच नाही, माझ्या ध्यानात नाही माझ्या.
हा माझ्या ध्यानात नाही, मला लागतोय गटकाभर, मी आणून देते. हा हा सांग तिकडे सासूबाईला म्हणा दातूळ नेलाय त्यांनी गटकाभर.
हा लगेच द्या आणून.
हा मला एकच सारा वाढायचाय.
तुम्हीच आणून द्या परत.
हा देईन आणून सारा वाढल्या.
दातूळ कुठं ठेवलाय काय बघावं लागेल. अय आई दातूळ कुठे आहे रे? दे बरं, चल बरं. ते पुढं गहू प्यारलाय, नाव सरावं लागेल, पाणी भरायचंय.
आता काय
दारा दारा.
आता बघ बाबा, तोच कुठं ठेवलाय तिथं असं न्याजा बाबा, आता मला तरी काय माहिती.
अरे इथंच होता ना, बघ ना कुठे आहे.
अगो बाया, तिथं होता म्हणल्यावर मला नाही सांगता यायचं बाबा. बघ बाबा, पुरीने उचलला का काय काय केला काय मला नाही माहिती बाबा.
कुठे गेलाय आता? तिथं दिसाना एक बी दातूळ, दातूळच नाही हो.
आता कसं नाही बाबा तो ठेवलेला जागा मला तरी काय माहिती बाबा कुठं ठेवला होता.
कुठं ठेवला आता मला माहिती का? तुम्ही घरी असतात का राखान का कोण असतं दुसरं?
अरे बाबा मीच आहे घरी, पण आता काय माहिती कुणी नेला का काय, कुणाला दिला का काय.
हा आता कसं करायचं? तिथं नाव सारायचं पुढं सारे गहू पिरून बसले, पाणी सोडायचंय. हा दातूळ कोणाचं आणायचं? दात इतकी जायचं कोणाच्या दारात?
अरे आपलाच आहे त्या हिला राणीला इचेर.
कुठे राणी? तिला बोले बरं. अश्विन ठेवलाय का कोण ठेवलाय त्याला?
काय माहिती ते काय माहिती बाबा आता तिने रे.
काय आता सगळं सांग आपले पारी फिरी कुदळी ते सगळ्या इथं असतात ना, जाग्या मी ठेवत असतो ना. कुठे गेल्या आता?
राणे आव, ए राणे, राणे तर कवा नाही निघायची लवकर, चटकून हाका मारल्या बाहेर.
कुठे गेली ती?
असं नाही तर कुठं तरी मिरवत तो का आली.
काय मॅपेश काय आणले तुमच्या दोघांचं? काय आणलंय सांग.
ए आगा पाना कुठे गेली ती? तिकडे कुठे गेली? तान तान करीत आली.
तिकडे कुठे गेलती म्हणजे जावा का नाहीच माहित आहे.
दातूळ कुठे? दातूळ कुठे तिथं? बाकी नको पंचायती करू. दात हा
कसलं दातूळ?
दातूळ कसला असता वसाऱ्या वाढायचा?
दातूळ मला माहिती, दातूळ फितूळ.
मला तिथं भरणं करायचंय, नाव सारे ते सारे आणि दातुळी दादा. आई म्हणते मला माहित, तू म्हणते मला माहित नाही, मग इथून दातूळ गेला कुठं?
अरे यांनी ठेवला असन कुठं?
आणि तिथंच ठेवलेलं होतं ना दातूळ.
तुला वा पहिल्यांदा म्हणले दातूळ कसला असतो ही माहित नाही तुला दातूळ काय.
अहो दातूळ माहिती आहे, पण कधी कधी विसरते मी.
बरी सारथी.
खायचं बरं विसरत नाही, तीन टाइम गेली ती मग.
हा तेवढा अर्ध हा टायमाच्या आधी बघ
हा तसं नाक नको करू मुसखडा आणि बघ बघ खाण्यात नाही काढायचं.
माझं खाण्याचं काढायचं रे.
ही राक्षसी,
ती तशीच आहे. हा राखीशी नसते बाबा.
आता बघा चार चार टायमाला जेवत येत.
तिला मग तिला गोळ्याच घालावं का? तुझ्या बापाच खातो का आम्ही?
मग काय मी तुमच्या बापाच खाते काय?
आम आणि मग कोणाच खाती? आमच्याच बापाच खाती, तुझ्या बापाच नाही खात आम्ही.
ते कोण आणलं
हा
आमच्या आमच्या बापात तू खाती.
काय तो गटोडा बांधायला?
जास्त शहाणपणा नाही करायचं, नाही तर घालीन बत्तीशी बाडबाड्याचं नुसतं पंचायती करीत खायच्या काम करायचं नाव
मी काम करते का नाही? हा हा
बरं दे, नको होजत घालू त्याला, दातूळ दे बघून.
शून्य नुसतं खाते. कुठे दातूळ? दातूळ आणून दे आता मला.
मला नाही माहिती दातूळ पितूळ बाबा.
मला नाही माहिती म्हणजे
अगो बाया कसं कसं
होय तिथंच दातूळ ठेवला होता, चोरून फिरून नाही नेलं कोणी?
आम्हाला माहिती का तू चोरून नेलाय का तो दिलाय कोणाला?
नक्की ठेवला होता ना तो.
मग तिथंच होता दातूळ, असं डोळ्याने समोर दिसत होता.
आई मला सांगू नको, दातूळ शोधून घ्या, मी खाली जातो.
मग आता काय डोळं गेलं काय तुझं? आता तुझं डोळं गेलं आता
आता बघा ना कुठे दिसतंय का तुम्हाला?
तिकडे शोधा कुठं बी, तिकडे कोण नेलाय का बघा इकडे. मला मोटर चालू केली, मला जाऊन दे. आणि दातूळ शोधून आणून द्यायचा तो काय
तो बरे
कोणी चोरून
एक
कोणा नाही तर मग तिकडून आणून दे मला, कोणा कोण आणून पलीकडून आणून दे, पलीकडल्या घरला मला सांगू नको, खाली दातूळ घेऊन
एखादं दि बारा तोवर चटी येईन घेऊन मरून
त्यावर त्या खोऱ्याने वाडा
खोऱ्याने बारा द्यायला येतं का वसारे वाडा येतं?
तू शांत बस, दातूळ दे आणून.
कस तरी करायचं, कुठून शोधून जातो मी
अगं काय काय घातल्यात हाताने वाडान कानात घातल्यात एवढाला बैल गाडीचं चाक तरी बरी.
हाताने वाडा म्हणा नाही.
हा काय ग ह्यांची शायनी आता कशाला काढी ती इंद्रुळ पुत्र तर हाली ती इकून इकून कान लोक लोक चाक तरी बरी अगं बैलगाडीची.
का तुम्हाला तर झाला त्याच्यात
अगं कान राहत्यान का तुझं नीट जात्यानं वगळून.
ती हलकं हलकं
अगं असं नका पण ती केवढाली चाक झाली.
टाकायचंय ती कानातलं, त्याला कानातलं म्हणते
मग मला काय माहिती कानातलं म्हणत्यात.
ते हिने आणलंय मला, नगरला गेलती तिने आणले.
बरं केलं इतक्या लांब पालथ पाड्याफार नगरवरून आणायला आणि कानात घालायला. ती दातूळ नेऊन दे त्याला बघून, नाही तर अश्विनी लिचर.
अरे मला नाही माहिती दातूळ पितो मी नसते बघ.
अगं पण अगं वासाऱ्या वाडाच्यात भिजवायच्यात नाकड नुकड कशाने वडीन त्यो
मग मी काय करू? वडते तर हाताने काढते नाही.
मस्त शरी तुला ठेवायला लावला तर तोच कुठं ठेवलाय तेवढा शोधून दी.
इथंच ठेवला होता म्हणा, समोर ती येणार आहेत म्हणून इथंच ठेवून गेलती मी.
आणि मग कुठं गेला आता?
आणि मला माहिती कुठे गेलाय.
काही नवरा करून गेलाय तो ठेवलेल्या जागेवर गेला असं.
गेला
त्याला दी बघून तेवढा नेऊन द्या जा.
माझ्याच मुळा उठत सगळे नाही.
तुम्ही काम करतात मला तुम्हाला.
इथंच ठेवला होता दातूळ कुठे गेला असन बाया.
काय बघायची ग?
अहो दातूळ
काय
दातूळ दातूळ.
दातू इथं होता ना सकाळी, इथं होता ना ठेवलेला.
हा मग मी तेच म्हणते इथं होता, कुठं गेला कुठं?
अगं बाई, कोणाला दिलं नाही ना?
नाही मी नाही दिला कुणाला.
दातू खाली वावरात नेला काय मग यांनी? यांनी दिला असेल नाही तर वावरात. हा यांनी नेला असेल, ती गव्हाचं भरणं करायचं ना तिकडे नेला असेल वाढायला.
अहो त्यांनी सांगितलंय मला आणून दी, सापडला नाही त्यांना बी. त्यांनी आतमध्ये बघितला, म्हणलं बाहेर बघावं कुठं ठेवला फिवला असेल तर.
अगं बाई, मग दातू कुठे गेला? असेल कुठे ते, कुठे जायचं दातू तरी.
दातूळ कुठं गेला? बोलतो झोप आल्यासारखी झाली. काय बाय I आत्याने काय काम लावलंय मला काय कळा ना.
अगो बाया म्हणजे खरं आहे गड्या.
दातू कुठे?
आता काय माहिती हिला लावला होता ठेवाय कुठं ठेवलाय कोणाटा
तुम्ही घरात राखण असतात ना,
मग काय सारी संघ हातात घेऊन बसले का मी? घरा बिरात हा काय मुताय उठावा बसाव का नाही का लेच बसून राहते.
मग आता जर कोणी उचलून नेला असं दातू तर काय तपास लागणार आपल्याला? तुमचं तुम्ही नुसतं घरात राखा नाही, पण प- चोवीस तास झोपलेला असत, मग डोळे बंद असते चोवीस तास.
एखाद्याने समोरच समोर उचलून नेलं तरी कळायचं नाही यांना.
पण ह्याच गाडीन कुणाला तरी दिला असतं नाही तर कुठं तरी दपनेला असं मी येत
मग ते एवढं देणार नाही का दिला असं? काय बोलता तुम्ही? कोणीतरी उचलूनच नेला नक्की दातुळण.
मुळीच नाही, कुणीच नाही नेऊ शकत.
चो चोरून तर नाही नेला कोणी.
चोरून नाही विचारल्याशिवाय कुणीच हात नाही लावत.
हा हा उच्याला नाही.
इथून मागं नाही उचलला कोणी.
आपले शेजारी शेजारी आहेत का चांगले आपल्याला?
हा को कोणी कोणची संघ नेल. अगं शेजारी किती का चांगले असू नाही तर नसू, पण बिन विचारता कवा सांगायला हात नाही लावला. आहे का माहिती काय काय उचले ती नगरी असती नजर पडी उचलून घेऊन पळत.
बस आता मग गेला दातूळ आता, बसा मग.
आता काय आता कशाने वाढणार सारे ते?
दे कोणाचा बी नेऊन बघून जा.
मी नसते आणत कोणाचा, मी काय आणू कोणाचा?
मग तुला फाशी आली का नीट ठेवायला?
मी नीटच ठेवला होता.
तीन नाही नीट ठेवलं आणि तुम्ही राखा नीट नाही केलं, गेला दातूळ. बस आता हरी हरी विठ्ठल करीत दातूळ गेला आणि सगळेच गेलं, कोण नेला ते बी तपास नाही.
मनचं म्हणा मनुकीची वारी म्हणती, अरे हरी मनुकीची वारी, तेवढं कशाला अटकाळ तुझ्या बरं मनाजोगं झालं. आलं गेलं म्हाताऱ्या माणसा बदाडा.
आलं गेलं बदाडीवर असतं म्हाताऱ्या माणसानं.
हा म्हणूनच म्हणलं आलं गेलं बदाडावर तिकडं खपत आहे देखत आहे गरीब माणूस.
हम्म मग यावं थोडं काम.
नका बिंदास बसू ते येईन रानातून
मग मी काय करू आता? बघा ते तारा
त्याला रातून घेऊन जा.
काय दातूळ बनवून देऊ का काय मी नवीन?
अगं कुणाचा आनंदी बघ म्हण नीटनीट का कुणाला दिलाय का घेतलाय का शोध जरा
हा
मी आणते कोणाच तरी दातूळ, बघत कोणाच तरी इथून आणते.
दे ना तान.
हा
काय बाई कुठं नची
मी आता तू तरी नाही नाही तर तो आल्यावर बसून दोघींना बी खवळ.
अयो
हिला काय लाज आहे तसं खवाळलं तर हिले बिन लाजी. ती म्हणे नाजन का खवळा ना.
कुठं गेला असेल बाई दातूळ, कोणी गेला?
खवळण्याने माझं थोडं तोंड दुखणार आहे.
हा बघ तिथं नाही तोंड दुखत.
जे खवळण त्याचं तोंड दुखन. माझा काय संबंध आला तोंड दुखायचा.
ती राहीन नियर.
बरं झालं का तुमचं?
झालं ना.
झोपा मग, झोप नसून झाली तुमची.
तू कोण सांगणार आहे?
झालं नसेल मग.
माझ्या माझ्या मनावर आलं झोपायचे का नाही झोपायचे.
हा
तिकडे ठेवलाय का काय कोणाचं?
इथंच ठेवलेलं असतं दातूळ, कुठं जाईल बाया? अहो कुठं केलंय दाताळाचं? चोरटे बी काय चोरते दातूळ.
नाही तर पोरांनी घेतला असेल खेळाय बघावा.
पोराला उचलतो का एवढा मोठा दातूळ? लोखंडाचा आहे त्यो का प्लास्टिकचा आहे बाई? उचलून घेऊन पळून गेलं पोरग. काय बोलत आहे दात्या?
अगो बाय, कोण आलं ग तिकडून? हा तिकडं तर याड लागलं पार मग तार फाडत कार जातो. यांनी कुचल्याची नगरी का काय यांची उचलून घेऊन गेल त्या. हा काय भानगड आहे हो?
काय कायची
हे दातूळ तर आमचं दिसतोय आणि तुम्ही का नेला?
मग तुमच्याच आहे. मी मग मला सारा वाढायचा होता, दातूळ नव्हता आमचा, तिकडे खाली वावरात नेला होता त्यांनी, म्हणून म्हणलं पटकेस आणते आणि एक सारा वाढायचा होता मला.
काय कमाल झाली बाय तुमची, उचले आणि उचलून घेऊन गेल्या. आम्ही मरायला लागलो इकडे दाताळाला बघू बघू पोरग कावाचं बघत आहे.
अहो म्या राणीला विचार, राणी कोण नेलाय दातूळ म्या?
हा राणी कोण?
मग हा बोला बरं तिला म्हणा, दातूळ उचलून नेलाय का राणी कोण नेलाय म्हणून?
आता तिला चेअर बाऱ्या विचारलं तर ती म्हणते आत्याच हाय तर घरी. हा
आत्या आहे त्या घरी, राणी कोण दातूळ नेलाय म्या? तिला विचारा बरं, हाका मारा बरं राणी.
काय रे देवा, खरं नाही तोंडात माराय कुणी नाही. चंडाळणी कुचाल दातोळ दिला नाही म्हणती.
अहो म्या राणी कोण नेला, म्या तसा उचलून नाही नेला दातूळ.
हा
मी राणीला म्हणलं राणी मला दातूळ दी, मग एक सारा तर म्हणली न्या आणि पटक्यास आणून द्या.
आणि मी म्हणलं बाया कुणी उचले आणि उचलून नेला का काय? शेजारी नाही मला म्हणते कुणी चोरून नेला असं. म्हणलं आजवर कुणी नाही नेलं चोरून, विचारल्याशिवाय कुणी सणगाला हात नाही लावीत. हा
मी तिला विचारून नेलाय, मी तसा दातूळ नेलेलाच नाही तुमची इथून उचलून.
राणी, ए राणी, आता घरातच गाडून घेतलं काय कुणा इकडे ये ना.
मारा बरं तुम्ही राणीला हाका. राणी
काय काय रे बाया राणी, आता कुठं तरफाडी काय नाही तिला वाढू म्हणलं दातूळ बघून नेऊन दे कोणाला दिला का काय तर नाही होऊन पडी. म्हणलं अगं तुझ्या जवळ ठेवाय दिल तर कुठं ठेवला आणि कुठं नाही. काय बाय पुरी तर काय खरं नाही राहिलं, लबाडाचं मोठे.
का ग? ए मी दातूळ तुला विचारून नेला ना?
का ग तू लबाड बोलली?
हा
हा खऱ्याचं खोटं लबाडाचं थोबाड मोठ.
मग तो खरं सांगायचं ना की मी त्यांना दातूळ दिलाय का तुझ्या ध्यानात नाही राहिलं दातूळ दिलेला?
माणसाला कितीतरी इकडं रक्ताळीला आणवलं, आता तुम्हीच घरी इथं कोणी चोरून नेला असेल. हा आणि मी म्हणलं बाई इथून
ध्यानातच नाही राहिलं कुणी न्यायला.
मग ध्यानात नाही राहिलं, पण आजी मला म्हणल्या ना तुम्ही आमचा दातूळ उचलून नेला म्हणून आम्ही इथं याड लागले बघतो सारखं दातूळ.
माग नाही.
हा तो सांगायचं काम होतं का नव्हतं तुझं की त्यांना दातूळ दिलाय?
आणि मी म्हण अहो पण मी म्हणते ना इतके दिवस कुणी उचरल्याशिवाय सणांग नेलं नाही आणि आज कोण चोरट बामटा असन बाई उचलून कसा नेला बाया, काय उचल्याची नगरी बाया.
मी तिला विचारल्याशिवाय दातूळ नाही नेला. हाका मारल्या दोन तीन घरात काय करीत होती का आली आणि इकडे तिकडे बघत दातूळ नाही दातूळ नाही, आणि दातूळ समोर उभा तरी म्हणती दातूळ नाही. आणि मग मी म्हणलं अगं इथं दातूळ उभा केलेला आहे, मला एकच सारा वाढायचा आहे. ती म्हणलं मी लगेच आणून देते दातूळ.
का ग तसं केलं?
हा
हा लयच बिनलाजा कार्टे दावा आताच्या इतकं असतं का कुठं ध्यान धरून जिनभर कामा नाही करीत. खायचं कसं ध्यान राहतो यांना?
अहो ती
तुम्हाला दातूळ न्याला दिला तरी तिला ध्यान नाही.
पण तुम्ही विचारायचं पुसायचं डायरेक्ट मला तुम्ही म्हणतात खुशाल उचलून नेला दातूळ.
हा अव ती आरवाड्यात तिला विचारलं पुसलं, तिला विचारलं, थुरलीला विचारलं, तिथंच बघत यात बावताली आणि म्हातारी सोडून देत्यात.
पण शांत तरी पण शांत तरी बसायचं. दातूळ मला विचारायचं कसा नेला काय नेला, लगेच बाम ठेवून नेला उचल्यावानी नेला.
अव शांत कवर बसायचं, पोरग दाऱ्यावर गेलंय, तिथून माघारी आलं बारा देऊन, म्हणलं बाबा खोऱ्याने एखादं बारा दे, गहू पेरलाय त्याला वसाऱ्या वडाच्यात नावसाऱ्या नाकड नुकड नको का वाढायला.
अहो हाणायचे नाकडं नुकड, मला एकच सारा वाढायचा, पण मी तिला विचारून नेला ना, इनी सांगावं नाही का मग तुम्हाला? आणि तुम्ही तरी शांत बसावा ना, लगेच तुम्ही तिकडंच इनी उचलून नेला बाम ठेवानी, इनी आमकं केलं इनी तमकं केलं.
मग बाई आता माणसाला तळतळ येते, तुम्हाला काय बोलायला एवढा नका राग येऊन देऊ, नाकाला झोंबून देऊ. हा
अहो नाकाला झोंबून द्यायचा विषय नाही चालला.
पण मग आमच्या घरात ती सुद्धा दांडी म्हणते की म्हातारी घरी आहे बसून हाय आयत खाती चार चार भाकरी, आणि ती कशी घर सांभाळी ती, आणि झोपली असन पसारली असन, म्हणजे माझ्या ती टाकून काय येळाने झोपाय कोण मो येडे बिडे का एवढे.
आणि मग मग तुझा काय गिनेन गेलं होतं का? तो सांगायचं ना नेलं ते म्हातारीने आता माझ्या ताव काढला. हा परत तुला मागा यावा का नाही काय अंग असंच करून टाकलं तू.
अहो तुम्ही नेलेलं ध्यानातच नाही.
अगं शेजार धर्म असतो, माणूस द्यावा लागत घ्यावा लागत, ही काय म्हणतो काय गिनेन गेलं होतं का काय? हा ती म्हातारी मला किती तडा तडा बोलली, हिने बाम ठेवणीच नेला उचलून.
अहो मी मस्त म्हणते ना, ती मला म्हणे ती चोरून नेला कोणीतरी नेला असेल, तर मी म्हणलं आजवर कोणी नाही सणांग चोरून नेलं, विचारलं पुसलं शेजाऱ्या पाजाऱ्यानी, म्हणलं शेजाऱ्याने आयुष्यात नाही नेल्या चोरून, लागलं तर एका मेरेला मागून नेत्यात आणून देत्यात काम झाल्यावर, पण उचलून कधी नाही नेलेलं बाया. कसं नेला बाया, तुला ध्यान नाही कुठं ठेवला होता तो, काय केलता, आणि तरी त्याच्या ध्यानात यायना माणसाला रक्तळीला लावलं.
हा आता धर,
बिनलाजी कुत्री ती.
आता येतो काही मागायला मग तुला झपाटा दाखवते. येतो आता तो म्हातारी लावीत जायची, काही बी मागायला ना म्हातारी लावायची.
अहो पण ज्याला लागतं तीच ना आणतो नेता म्हातारीला, तर तुम्हाला राग नका येऊन देऊ एवढा बोलल्याला. हा मग मग आता सुनानी सांगितलंच नाही तुम्हाला दिलाय नेलाय म्हणून.
अहो पण तुम्ही डायरेक्ट तसंच म्हणले ना राग यासारखं. पण गप बसायचं ना थोड्या वेळ शांत. कसा नेला तुम्ही दातूळ काय नेला?
कवर बसावा, तास झालं दोन तास झालं, लोक तिकडं वसारी भिजून बार देऊन माघारी आला इकडं.
आता तासभर तर मी तासभर गेलं मला वडाय, पण जायला आणि यायला आणि मला अर्धा तास लागला.
हा हा मग झालं का नाही तासाच्या मोर माणसाने कवर तिरपाना घ्यायचा.
पण तुम्ही ताव काढला लगेच माझ्यावर. हा
तुम्हाला राग नका येऊन देऊ, पण तुम्ही अजून बाकीच्या माणसाला घरात विचारे विचारायला पाहिजे होतं.
रागाचा रागाचा काही मला राग आलाच नाही काही, पण तुम्ही डायरेक्ट म्हणले नेला बाया, तुम्ही कसा नेला दातूळ बाम ठेवून उचलून नेला का काय? इथं आम्ही घरी असून दातूळ नेला आमचा, इथं पोरगी म्हणती नाही नाही.
मग आमच्या घरात येतं किटकिट वाडी म्हातारी म्हातारी म्हातारीच्याच म्हणलं आणून बरं मार्या मांडलं बाय, आलं गेलं मग ते म्हाताऱ्या.
मग आता ते ते तुम्हाला खोटं बोलले आणि तुम्ही ते माझ्यावर ताव काढला.
मग.
दिलाय आता दातूळ, आता दे ना दरा, परत नका मला प-
अहो काय देणार दारा, पण तुम्ही किती रक्तळीला लावलं, पुरीने नाही सांगितलं, तुम्ही उचलून नेला आणि एवढा.
माझी चूक आहे का? उचलून कस काय नेला? अजून तुम्ही म्हणता उचलून नेला म्हणल्यावर काय म्हणावं आता तुम्हाला? आता मला काय कळा.
मग आता तुम्ही सांगू नाही का ती हुब लागली लेकरं आहेत, आता नवीन थळीची लेकरांचं खरं आहे का काही?
आता नवीन एवढं तिचं घेण्यान गेलंय का थोडा, मला हाताने दातूळ दिला तिने खुशाल.
अहो मग चेअर बारा विचारला तरी नाही, ती थोरलीला विचारला, तिला विचारला, ती किड पडे याची बावताली बघती आणि ठेवलेली जागा तिच्या ध्यानात नाही रावा का?
पण आता काय बाय बा आपल्याला मग आपली अक्कल बंदी बाय बोलायला आता तुमच्या पुढे. आता कुठं असतंय काय?
कशाच बाया तुम्ही आणि विचारायला पाहिजे होतं थोरलीला कुणाला आणि म्हातारीला माणसाला विचारायचं नेण्याचं बी.
अहो पण ती काय येडी बिडी आहे का पोरगी तवा तिला?
मग शिनी पण काय धड नाही आवत असलं जनावर, अजिबात ध्यान धरून काम नाही करीत, हुबला कोणी काम करतात आणि चलत यात बोंबलत.
अ, चला त्यात पण असं असतं का कुठं लगे आ तुम्ही?
एवढा जीव लावला असता का तिचा, एवढी शिनी याची रक्तळी लावला असता का दुसऱ्या माणसाला? आणि माझ्यावर ठेवून देती म्हातारी घरी ना, म्हातारी काय केलं, म्हातारी कसं नाही घर सांभाळ नीट. मला वाटलं आहे ना म्हातारी, म्हणजे म्हाताऱ्या माणसाला आणून सोडी ती, काय सोपा नाही खेळ. तुम्हाला झालं बोलायला राग येतो.
अहो राग नाही, मला राग नाही आला, पण तुम्ही मला बाय कोणी उचलून नेला आणि शेजाऱ्या
हा
बाई नाही भेटला दातूळ, ते दातूळच नाही भेटला.
पाजाऱ्यांनी नेला का काय ना अमकं केलं.
शोका हिला पण विचारा, ही सुद्धा बघत होती वाढू, तिला विचारलं पुसलं.
काय झालं? काय झालं?
यांनी दातूळ नेला, तुशीनी दिला ह्यांना, ना आपण किड पडे बघत साऱ्या मास्ताकानी इकडं
अगं मी खुशीला रम-
राणी.
हा घ्या मी कट करीन. हा
म्हणलं राणे राणे अगं मला दातूळ दे, मला दातूळ दे, तर म्हणली मला दातूळच माहित नाही बाय कुठं येईन काय आहे. आणि दातूळ तिथं उभा केलेला. मी म्हणलं हो इथं आहे म्हणलं, मला एकच सारा वाढायचा, मी पटकेच आणून देते म्हणलं माघारी. हा
आणि ह्यांना लावायचा होता लसूण आणि आपलं पड्या गावाचा देवारा.
अहो पण मला एकच सारा वाढायचा होता.
अहो त्यांना काय नाही वाटत, हिला अक्कल आहे का? हिला चार माणसं विचारते एक सोडून दातूळ कोणी नेलाय का, दातूळ कोणी नेलाय का, तरी नाहीच म्हणती. हिचे डोकं कोणाच्या डोक्यात काय मुंग्या पडल्या काय?
हा आणि हे म्हण आणि हे म्हणतात की मी विचारून नेला तिला, ती काय इडी काय इडी नाही लय शेणी होई, शेणी असतं तेवढा रक्तळायला लावला असतं का माणसांना?
असं कुठं असतं काय? नेलं तर नेलं, परत सांगित दिलं तर दिलं, परत सांगितलं सुद्धा नाही.
हा चोरट्या बामठेवानी हेच गदळाने दिला आणि गप्प बसली, दुसऱ्या माणसाला लावलं रक्तळाय.
मग आता चुकी तिची आहे. मी तिला विचारून नेला दातूळ. मी म्हणलं अगं मला दातूळ लागतो, एकच सारा वाढायचा होता मला, मला काही लय नव्हता वाढायचा.
जाऊ दे आता, काय करतात झाल्यावर.
अ, प- एवढं म्हणली की पटक्यास आणून दे बरं का दातूळ. मी म्हणलं सारा वाढला,
अहो पण त्याने आम्ही इतकी माणसं विचारते तिला तरी नाहीच म्हणती, नाहीच म्हणती. मग इथे डोकं कुठं होतं नेमकं, जागे होतं का नव्हतं?
मी सारा वाढला गाई गाई आणि बाकीचं काम टाकून दिलं. पण म्हणलं बाय पोरगी कोण आणलाय आपण दातूळ पटक्यास नेऊन देणं गरजेचं आहे म्हणलं आपलं. मी तर लगेच आणून दिला दातूळ. तर म्हातारी मी येते तर लगेच म्हातारी म्हणते बाय बरं झालं तुम्ही नेला दातूळ आणि बाम ठेवणी चोर ठेवणी इथून नेला दातूळ उचलून आणि आम्ही इथं.
नाही आमच्या आत्यांना बोलायचं सोमवार नसतं, बोलायला लागलं का लगेच बोलायचं.
अगं मग तू विचार कर ना, माझ्यावर सांगून देते ती मला काय म्हणली मॅडम राणी खुशाल म्हणते की आई घरीच होती, आईने दिला असन कोणाला, आई चार चार भाकरी खाती निर्बळ पसरती, हिच्या बापाच्या घरून आणून देते, तिने किती उरकलं मला आहे का तुला माहिती?
मग विचारायचं त्यांना का त्यांच्या आळ घालता.
खाण्याचं आणि पिण्याचं काढते, लोकाला दातोळ देते आणि मग ती म्हातारी पसारलेली होती.
कुठे दातूल द्यायला गेली का दातूल ती?
आता दिल तर ह्यांनी आणून गेली, घेऊन कुठे गेली असं हात पाय आपटीत काय माहिती, देते नेऊन का काय दारोळ्याला गेली इथून मग कोणाला ठाऊक.
बरं गेली असून घेऊन खालीच नेऊन देईन ती, जाऊन द्या. चला चहा प्यायला.
नको बाई मला चहा, मला काम आहे, मला जायची नसतं.
अहो चला ना, जा चहा पिऊन.
एवढा नका तुम्हाला राग देऊन, अहो आमच्या घरात झालंय तसं.
मला मला रागच नाही आला, पण तुम्ही तसं म्हणल्यामुळं मला मला खटाकलं ना. म्हणलं बराबर मी तसा नेला असता तर मग मी गप्पा बी बसले असते, पण मी पोरीला विचारून नेलाय. हा
पोरगी लय दीडशे नी, तिला नाही कळत. दोन लेकराची आई,
मग आता तिच्या लक्षात असावं नाही नसावं, तिच्या नाही राहिलं देणार, मी काय करणार त्याला?
एक झालं, दोन झालं, तीन झाले, चार झाले, तरी चार लेकराची आई झाली तरी त्याला नाही कुंभार मानक्या कुंभार.
मग आता चार लेकराची आई झाली तरी हिच्या देण्यात राहिना दातूळ नेल्याला.
अजिबात नाही, ती वर बावल्यावानी काम करते.
हा
चहा नाही एकाच लेकराची ती, जाऊन द्या मरू द्या. झालं झालं ते आता भेटलं ना दातू, द्या विषय सोडून. चला चहा प्यायला तुम्हाला म्हणून. चला
जा नका जाऊ तसं.
चला तुम्ही बी.
हा चला, हा येते मी, चला.
चला ना तुम्ही बी. का तुम्ही काय इथं काय राखण बसता का आता गेटला?
आता काय बसायची बाई, काय व्हायची बसून, जेवढं व्हायचं तेवढं झालं गेलं. रामकृष्ण हरी. पण असंच करीत जा बाई, माझ्या डोक्याला बोर ना बोर झाला, मरणाचा सीना आला जीवाला.
म्हातारीचं ताव काढून बसली माझ्यावर.
जसं होईन तसं. हा.